नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे नेतृत्व चंदुभैया यांची विधान परिषदेच्या आमदारपदी निवडीबद्दल शहाद्यात जल्लोष. आज शहादा शहरात नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे नेते आदरणीय भैयासाहेब श्री चंद्रकांतजी रघुवंशी यांची आज शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांनी शिवसेनेच्या वतीने विधान परिषदेच्या आमदारपदी स्तुत्य आणि सुयोग्य निवड झाल्याबद्दल शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार घालून तसेच फटाके फोडत, पेढे वाटून आनंद उत्सव आणि जल्लोष साजरा करीत भैयासाहेब चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या जय जयकाराच्या घोषणा देत कार्यक्रमाला चंदूभैयांचे कट्टर समर्थक आणि माजी उपनगराध्यक्ष जाहीर भाई शेख, जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, राजेंद्र गायकवाड, यशवंत चौधरी, तुकाराम पेहलवान, युवासेना शहरप्रमुख सागर चौधरी, संतोष वाल्हे, मणलेश जायस्वाल, नितीन चौधरी, जयेंद्र चव्हाण, नगीन गुरव, जितू मोरे, गुलाब सुतार, प्रवीण सैंदाने, दीपक खेडकर, भावेश तावडे, अविनाश मोरे, प्रवीण बोर्देकर, भूपेंद्र चारण, एकनाथ ठाकरे, अशोक वसावे, महेंद्र परदेशी, राजेंद्र परदेशी, धनराज जयस्वाल, कल्पेश डोंगरे, अशोक वसावे यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिकांनी कार्यक्रमात जल्लोष केला. ज्येष्ठ नेते जहीरभाई शेख, राजेंद्र गायकवाड, यशवंत चौधरी, मणलेश जयस्वाल यांनी भैयासाहेब चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या निवडीबद्दल मनोगत व्यक्त केले. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारीसह राजू मनसुरी यांचा रिपोर्ट.
अरे कोण आला रे, कोण आला? एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे चंदू भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीकांत शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय चंदू भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आया आया कौन आया? आया आया कौन आया?
आदरणीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी आदरणीय चंद्रकांत भैया रघुवंशी यांना विधान परिषदेत प्रतिनिधित्व देऊन या नंदुरबार जिल्ह्याला एक चांगला न्याय दिलेला आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहतो. त्यांचा विकास ज्या त्याने व्हायला पाहिजे तर ते झालेलं नाहीये. पण आपण आज म्हणजे आनंद व्यक्त करतोय आम्ही का या अगोदरच धडगाव मतदारसंघातून आदरणीय आमशा पाडवी यांच्या माध्यमातून विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि या उपर आता विधान परिषदेमध्ये आदरणीय चंदूभाई यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आम्हाला निश्चितच अभिमान अ, झालेला आहे, आम्हाला गर्व आहे आणि या नंदुरबार जिल्ह्यातला जो विकास खुंटलेला होता तो पुढे नेण्याचं काम शिवसेनेचे दोघं पदा आमदार करणार आहेत, आम्हाला विश्वास आहे. आणि सर्व आमचे साथ, शिवसैनिकांचे साथ असेल, पदाधिकाऱ्यांचे साथ असेल, त्यांना साथ असेल आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याचा जो अनुशेष आहे तो भरून निघणार आहे, विकासाचा बॅकलॉग आहे तो भरून निघणार आहे, हे आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.